राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. ते मला वाटते दवंडी पिटतात आपल्या गावामध्ये, गावाकडे तशी दवंडी पिटवायची वेळ आली. ऐका हो ऐका, अजित पवार यांचे नवीन कारनामे समोर. अठराशे कोटी रुपयांचा घोटाळा विसरला तर नाही ना बाबानो? कारण आपल्याला एक भया भयानक आजार लागला आहे. आपण प्रत्येक गोष्टी इतक्या स्पीडनी विसरतो ना, आपलं अस्तित्व देखील आपण विसरत चाललो, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. अठराशे कोटी रुपयांचा घोटाळा झाला, मीडियामधून त्याविषयी बाजूला निघाले. जे आमच्यासारखे बोलतात, आमच्यासारख्यांना धमक्या दिल्या जातात, ट्रोलिंग केलं जातं. लक्षात घ्या, मेनस्ट्रीम मीडियाला जोपर्यंत बोलायची ही ताकद आहे किंवा इच्छा आहे जोपर्यंत त्यांच्याकडे पोहोचत नाही. ज्या दिवशी पोहोचलं त्यांच्या मेनस्ट्रीम मीडियामधून ह्या बातम्या गायब. आज मला सांगा ना, या गोष्टीला किती दिवस झाले? आजही आज कुठल्याही मीडियामध्ये या सगळ्या प्रकारच्या बातम्यांचा उल्लेख नाही किंवा ह्या गोष्टींचा फॉलोअप केला जात नाही. अशामध्येच अजित पवारांच्या जवळच्या व्यक्तींनी पुन्हा एकदा पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आज. बरं, याच्यामध्ये कोण आहे ते? मेवणे मेवणे डेवणे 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 ढेंगण्याखाली जाणे असं काय काय आहे. म्हणजे अजित पवार आणि शरद पवारांचं पूर्ण परिवार कुटुंब असेल, यांनी महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं त्यांची जमीन नाही आहे, फक्त एवढी यादी, फक्त लिस्ट बाकी करायची राहिली आता जाहीर करायची. अर्धा महाराष्ट्र यांनी यांच्या बापाच्या नावा करून टाकलेला आहे किंवा यांच्या परिवाराच्या नातेवाईकांच्या ना नावा करून टाकलेला आहे. या परिवाराची कुठं जमीन नाही असं तुम्ही सांगा. मोठी मोठी गोष्ट आहे. महाबळेश्वरमध्ये हजार कोटी हजार एकराची जमीन आहे, रोहा रोह्यामध्ये सहाशे एकर जमीन आहे. अनेक महाराष्ट्रामध्ये, पुणे तर अर्ध यांच्या बापाचंच आहे. असं महाराष्ट्रामध्ये असंख्य ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी यांनी यांच्या बापाच्या नावाची जमिनी करून ठेवलेली आहेत. एवढ्या जमिनी यांना करायचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, आता नु दुसरा कुठला घोटाळा केला यांनी, तर सुनेत्रा पवार ज्या अजित पवारांच्या पत्नी आहेत, यांच्या बंधूंनी आज मुंबईमध्ये पाचशे कोटींचा घोटाळा केलेला आहे. बरं, याच्यामध्ये आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगू की जे सतराशे अठराशे कोटी रुपयांचा पुण्यामध्ये घोटाळा झालेला ना, त्यांच्याच मला वाटते वडिलांचा आहे की काकांचं आहे, मला एवढं माहीत नाही, परंतु त्यांच्याच घरातल्यांचा हा पुन्हा एकदा घोटाळा झाल्याचं जवळपास सिद्ध झालेलं आहे. एक पाचशे कोटी रुपयांच्या घोटाळ्यांचा आरोप झालेला आहे. अंजली दमानिया यांनी या सगळ्या प्रकरणाची माहिती आज ट्विटरवरून दिली. ह्याच्यामध्ये अजित पवार हे केंद्रस्थानी आहेत. पुन्हा एकदा अजित पवारांचा उल्लेख झालेला आहे. आरोप काय तो समजून घ्या. मुंबईमध्ये एक पाचशे ऐंशी बेडचं शताब्दी हॉस्पिटल नावाचं बी एम सीनं हे हॉस्पिटल बांधलं होतं आणि ते विरोधकांना डावलून पी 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 या योजनेमध्ये म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावरती देण्याचा घाट घातला. आणि विशेष म्हणजे हे हॉस्पिटल अजित पवारांचे मेहुणे व माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांच्या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टने बोली लावून मिळवले. आता ही बोली किती दादागिरीची जबरदस्तीची असते हे टेंडर पास करून घेणाऱ्यांना किंवा टेंडर टाकणाऱ्यांना चांगलं माहीत असतं की नेत्यांचे जे चेले असतात, नातेवाईक असतात, त्यांची दादागिरी कशा प्रकारे ह्या सगळ्या टेंडरिंगच्या प्रकरणामध्ये चालते.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जर बी एम सीनं पाचशे ऐंशी बेडचं हे शताब्दी हॉस्पिटल बनवले तर याला प्रायव्हेट का करायचं आहे? हा पी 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 जो नावाचा सगळ्यात भयानक भ्रष्ट योजना आहे, ही फार गो मोठी भयानक भ्रष्ट योजना आहे. म्हणजे कशी तुम्हाला समजावून सांगतो. पी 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 म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. एखादी सरकारी स्वायत्त यंत्रणा काय करते, अशा प्रकारचं एखादं कार्यक्रम करते, एखादं बिल्डिंग बनवते किंवा एखादी हॉस्पिटल असेल किंवा एखादा रोड वगैरे काहीतरी असेल, आणि त्याला नंतर मग सांगते की बाबा आता ह्याच्यावरती बोली लावा, आम्ही पाचशे कोटीला बनवले, तुम्ही हे किती रुपयाला चालवायला घेणार किंवा विकत घेणार आम्हाला सांगा. बनवायचं यांनी. आता हे सरकारचं आहे, हे तर सरकारचं असल्या कारणामुळे इथं आपल्याला कन्सेशन द्यावं लागेल, लोकांना सुखसुविधा द्याव्या लागतील. ह्याचा अर्थ एखाद्या प्रायव्हेट व्यक्तीला द्यायचं, त्याच्याकडनं पैसे घ्यायचं, हे धंदा म्हणजे हे बी एम सी चालवत नाही आहेत, हे धंदा करायला लागलेले आहेत. ह्याच्यामध्ये बघा, दमानिया यांनी आपल्या ट्विटरवरून एक आरोप केलेला आहे. devendra fadanvisanna सेठ सरळ सांगितलं आहे की तुमच्या आर एस एसचं एक आर एस एस जी संस्था आहे, ही आर एस एस संस्था देखील गोवंडीमध्ये एक मोठं हॉस्पिटल बांधते आणि या आर एस एसच्या हॉस्पिटलच्या बाजूला असणारे बी एम सीची ही शताब्दी हॉस्पिटलची इमारत अजित पवारांच्या नातेवाईकांना बहाल केली जात आहे. त्यांनी मुख्यमंत्री तत्कालीन फडणवीस यांना उद्देशून एकदाचा अख्खा महाराष्ट्र या राजकारण्यांच्या घशात घालून मोकळे व्हा असं तिखट वक्तव्य केले. या प्रकरणाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लक्षात घ्या, अंजलीताई, devendra fadanvisanनी या तुम्ही त्यांना विनंती नका करू, महाराष्ट्रात म्हणजे या राजकारण्यांच्या घशामध्ये महाराष्ट्र घाला, ह्यांनी तुमच्या विनंतीसाठी वाटच बघितलेली नाही आहे. ऑलरेडी घशामध्ये घातला, घशामध्ये घुसला, पाठीमागून निघाला, ढेकर देखील दिली नाही, हे सगळं झालेलं आहे. महाराष्ट्र यांच्या बापाचं नाव झालं आहे ऑलरा ऑलरेडी. त्याच्यामुळं अठराशे कोटी रुपयांच्या प्रकरणाची अजून साधी एफ आय आर झाली नसताना पुन्हा एकदा जर पद्मसिंह पाटलांवरती किंवा अजित पवारांच्या मेहुण्यावरती पाचशे कोटी रुपयांचा जर हा आरोप होत असेल, अजित पवारांनी फक्त राजीनामा देण्याचं नाटक करू नये, तात्काळ राजीनामे द्यावेत द्यावे आणि या महाराष्ट्रावरती उपकार करावेत. कारण इतक्या दोन मोठ्या मोठ्या प्रकरणामध्ये जर अजित पवार केंद्रस्थानी असतील तर अजित पवार उपमुख्यमंत्री असताना या सगळ्या प्रकरणावरती तपास होणं फार महत्त्वाचं आहे किंवा गर होणारच होणारच नाही. उपमुख्यमंत्र्यांचा मेहुणा आहे, मेहुणा म्हणजे किती मोठं झालं माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. मेहुण्याची कोणता चौकशी करायची कोणाच्या मध्ये हिंमत आहे? मला वाटतं हे भाऊबीजेला गिफ्ट वगैरे दिले की काय सुनेत्रा वहिनीने भावाला पाचशे कोटी हे घेऊन जाई, बी एम सीचं आपल्या महानगरपालिकेनं हॉस्पिटल बनवलं बनवले घेऊन टाक. तिकडं त्या सुनेत्रा पवारांच्या भावाच्या मुलानं पुण्यामध्ये पुण्यामध्ये आम parth पवारांनी त्या दोघांनी मिळून अठराशे कोटी जमीन घेतली, ते पण भाऊबीजेच्याच दिवशीचं गिफ्ट दिलेले मला वाटते ते. त्यामुळं हा महाराष्ट्र यांनी यांच्या बापाच्या नावावरती केलं आहे असं हे गृहीत धरून चालतात, एका गुर्मीमध्ये चालतायत आणि म्हणून ते कुठलीही जमीन, कुठलीही यंत्रणा, कुठलंही हॉस्पिटल असेल, कुठलाही रस्ता असेल स्वतःच्या नावावरती डायरेक्ट करून घेत आहेत.
आणि हे अधिकारी विकत घेतलेले त्यांनी. या राज्यामध्ये मंत्र्यांचा आणि आमदारांचा भ्रष्टाचार जरी काढला ना तर या राज्याचा बळीराजा कायमस्वरूपी सुखावून जाईल. याच दल दळभद्री दलिंदर लोकांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ज्यावेळेला प्रश्न विचारले जातात त्यावेळेला ते शेतकऱ्यांना उद्देशून म्हणतात की तुम्ही कामं करा, कष्ट करा आणि बँकांचे हप्ते भरा, नुसतं कर्जमाफी नका मागू. कर्जमाफी मागायचे अधिकार आम्हाला आहेत, कारण आम्हाला वेगळ्याने काढले, तुम्हाला वेगळ्याने काढले. आम्हाला कर्जमाफी अशीच मिळते. त्या तिकडे एक भाजपचा आमदार आहे, मला वाटतं शंभर एकर जागेवरती शंभर कोटीचं लोन त्याला एका बँकेने दिले. ते रविराज साबळेंनी प्रकरण बाहेर काढलं होतं, पण त्यालाही कुठल्या कुठल्या फेक लोकांनी धमक्या द्यायला सुरुवात केली. म्हणजे एखाद्या शेतकऱ्या म्हणजे एखाद्या आमदाराला शंभर कोटीवरती शंभर कोटी कर्ज मिळतं, परंतु साध्या एखाद्या शेतकऱ्याला दहा लाखाचं पाच लाखाचं देखील कर्ज मिळत नाही. आणि जर तो भरू शकला नाही परत, आणि जर त्याला कर्जमाफी मागितली किंवा सरकारनं सांगितले असेल की निवडून येण्यासाठी की आम्ही कर्जमाफी देतो, आणि याची आठवण करून जर दी सरकारला दिली असेल, आणि मग सरकारमधले भिकारचोट दळभद्री काही लोक बोलतील की कर्जमाफी कशाला मागता, नुसती कर्जमाफी मागता, काम करा, कष्ट करा, हप्ते भरा. हे सल्ले आहेत ना, पेपरमध्ये लिहा, गोल गुंडाळा आणि टाकून द्या. कुठे टाकायचे ते तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहिती आहे. मुळात राजकारण्यांना शिव्या घालण्यापेक्षा राजक राजकारण्यांना बोलण्यापेक्षा ना मतदारांनी ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आपण इतकं निर्लज्ज झालो आहोत ना की आपल्याला ह्या गोष्टींची आता सवय झालेली आहे. अजित पवारांनी हजार कोटीच्या गोट सत्तर हजार कोटींचा घोटाळा करू, पार्थने अठराशे कोटी खावो, त्याच्या मेहुण्यानी ब पाचशे कोटी खावो, devendra fadanvisanच्या चमच्यानी कोणी खावो, बाकी शरद पवारांच्या चमच्यानी खावो, उद्धव ठाकरेच्या चमच्यानी खावो, राज ठाकरेच्या चमच्यानी खावो, ज्याला कुणाला खायचंय काँग्रेसच्या चमच्यानी खावो. आपल्याला किती कोटी खाल्ले एका दिवशी बातमी आपण ऐकली, पाचशे कोटी खाल्ले, दोन मिनिटं मरू दे. इतकं आपण लाईटली घ्यायला लागलो या सगळ्या गोष्टीला. आणि निवडणूक ज्यावेळेला आल्या आपल्याला मटण, दारू, पाचशे रुपयाची एक नोट, आपला कार्यक्रम फिट. आपण परत तिकडं निवडणुकीकडे जात नाही पाच वर्ष, आणि परत आपल्या त्या घोड्या लावायला ते मोकळे झाले. निर्लज्ज बनू नका. या देशामध्ये फार भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ही परिस्थिती हाताबाहेर निघून गेलेली आहे. लवकरात लवकर या देशामध्ये आर्मी रूल लागू व्हावा आणि जितक्या भ्रष्ट आमदारांनी, मंत्र्यांनी हे सगळे पैसे खाल्लेले आहेत ह्यांच्या पाठीमागे यांना लाईनीनं उभा करून फायरिंग करावी. एवढं एकमेव आता शिल्लक बाकी राहिले. मतदारांना हात जोडून विनंती आहे, डोळ्यासमोर निवडणूक आहेत, तुमच्याकडे जर तुम्हाला पर्याय नसेल एखाद्या निवड उमेदवाराला निवडून देण्यासाठी, हाय भिकार चोटे तोही भिकार चोटे, डायरेक्ट नोटा बटन आहे आपल्याकडे. दोघांनाही मतदान देऊ नका, दोघांचं पैसे खा. पैसे आपल्याच बापाचे आहेत, त्यांच्या बापाचे नाही आहेत. आपल्याकडनंच पैसे घेऊन घेऊन ते आपल्याला परत निवडणुकीला देतात. दोघांचे पैसे खा आणि मत नोटाला द्या.
ज्या दिवशी हे समोर येईल की उमेदवारांपेक्षा मतं जास्त नोटाला आलेत, तर ह्या सरकारच्या विश्वासार्हतेचा पांढरा चेहरा, काळा चेहरा सर्वांसमोर येईल. त्यामुळे हात जोडून विनंती आहे, बापापेक्षा नेत्याला मोठं मानायचं सोडून द्या. काही चमचे, काही दलिंदर लोक मला माझ्या त्या एका व्हिडिओला कमेंट करत होते, म्हणजे नेत्याला काही बोललं म्हणून ह्यांच्या बुडाला इतकी आग लागली. अरे बापाला तुमच्या नेत्याने लाज अक्कल सगळं काढलं, त्यावेळेला तुम्ही कुठल्या बिळात जाऊन लपला होता? तुमच्या नेत्याला जेव्हा बोललं का तुम्ही त्या बिळातनं बाहेर लगेच आला. चाटुगिरी चमचेगिरी करणं सोडून द्या, नेत्याला बापापेक्षा मानणं सोडून द्या आणि निवडणुकांच्या काळामध्ये ह्या नेत्या लोकांची अद्दल घडवा, तरच तुमचं भवितव्य ठीक आहे, नाहीतर या ठिकाणी आर्मी रूलशिवाय दुसरा कुठलाही पर्याय राहिला नाही. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. अठराशे कोटी रुपयांचं प्रकरण सुरू असतानाच अजित पवारांच्या केंद्रस्थानी असल्यामुळे दुसरं प्रकरण एक पाचशे कोटींचं त्यांच्या मेहुण्याचं झाले समोर आले, याकडे तुम्ही कसं बघता? अजित पवार उपमुख्यमंत्री पदाच्या पदावरती राहण्याच्या आता कॅपॅसिटीमध्ये राहिलेत का? त्यांनी राजीनामा दिला पाहिजे का? फक्त राजीनामेच नाहीत, त्यांनी स्वतःहून पोलीस स्टेशनला जावं, गुन्हे दाखल करून घ्यावे आणि हातात बेड्या टाकून स्वतः जेलमध्ये जावं, कारण त्यांनी तेवढं कांडच केलेले आहेत. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा.